लग्नाच्या वेळी आईने निशाला एकच धडा दिला होता. बाळा, आता तुझ्या आयुष्याचा दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा अध्याय सुरू होतोय. या प्रवासात जर प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकलं नाहीस, तर अखेरपर्यंत पश्चात्तापाशिवाय तुझ्या हाती काहीच उरणार नाही. नवऱ्यावर आपला ताबा ठेव, सासू-सासऱ्यांवर वचक ठेव, त्यांच्या पाहुण्यांना फार भाव देऊ नकोस, नाहीतर कायम त्यांचं ओझं तुझ्यावरच येईल. आणि सर्वात महत्त्वाचं, सासू-सासऱ्यांपासून वेगळं होण्याचा प्रयत्न कर. एकदा का तू वेगळी झालीस की तू आपलं आयुष्य मनासारखं जगू शकशील. आणि हे घडवण्यासाठी नवऱ्यावर कायम दबाव टाक. त्याला इतका वैताग दे की शेवटी तोच तुला घेऊन वेगळा राहायला तयार होईल. आईच्या शब्दांना उत्तर न देता तिने फक्त पदराची गाठ आवळली आणि लग्नाच्या आठवड्याभरातच तिचं खरं रूप दिसू लागलं. सर्वप्रथम निशाने सासूबाईंच्या बोलण्याकडे कानाडोळा करायला सुरुवात केली. सासूबाई काही म्हणाल्या तरी ती ऐकलं नसल्यासारखं वागत असे. ती जवळ येऊन काही सांगू लागली की ती तुटकपणे बोलत असे. एवढं छोटंसं कामही तुम्हाला जमत नाही का? सारखं माझ्या डोक्यावर येऊन बसता. मी या घरात येण्यापूर्वी हे सगळं काम तुम्ही करत नव्हतात का? दररोज एकदा तरी निशा घरात तमाशा घडवायची. तरीही सासूबाई कधी तक्रार करत नव्हत्या. काही दिवसातच तिने जेवणावरून घरभर गोंधळ घातला. मला रोज रोज डाळ भात खायला आवडत नाही. तुम्हाला हवं असेल तर स्वतः करून खा. मी माझं वेगळं जेवण बनवीन, नाहीतर हॉटेलमधून ऑर्डर करीन. नवरा निखिल तिला समजावत म्हणाला, तुला जे आवडतं ते कर, कोणी अडवलंय तुला? निशाला फास्ट फूड, चायनीज आवडत होतं आणि हे पदार्थ घरात करणं शक्य नाही हे तिलाही ठाऊक होतं. तिला माहीत होतं, स्वयंपाकघरात उभं राहणं म्हणजे त्रास आणि त्यापेक्षा बाहेरून मागवलेलं खाणं सोपं. हेच कारण होतं तिच्या नाटकाचं. तिला फक्त एकच गोष्ट साधायची होती, निखिलला त्याच्या आईवडिलांपासून वेगळं करायचं. प्रत्येक रविवारी ती हट्टाने त्याला बाहेर घेऊन जात असे. महागड्या हॉटेलमध्ये जेवण, शॉपिंग आणि मग घरी परत. पण निखिल मात्र अशा दिवशी गप्प आणि अस्वस्थ दिसायचा. तिला मात्र त्याचं काही घेणं देणं नव्हतं. एक दिवस निखिल म्हणाला, निशा, आता हे महागडे हट्ट सोड, थोडं जबाबदारीने वाग. माझा पगार इतका नाही की रोज बाहेरून ऑर्डर करून तुला खायला घालू. स्वतः काहीतरी बनवायला शिक. निशा म्हणाली, मी या घरात स्वयंपाकी नाही. मी इथे तुझी बायको म्हणून आले. मला तुमच्यासोबत राहायचं, तुझ्या आईवडिलांसोबत नाही. जर वेगळं राहिलात तर मी घरी स्वयंपाक करेन, नाहीतर जेवण बाहेरूनच मागवा. निखिल भडकला, पण स्वतःवर ताबा ठेवत म्हणाला, आई बाबा माझ्यासाठी ओझं नाहीत. हे आमचं वाडवडिलांचं घर आहे आणि जर वेगळं राहिलो तर माझा खर्च दुप्पट होईल, ही गोष्ट तुला लक्षात येत नाही का?
म्हणजे तुम्ही माझा आणि तुमचा खर्च नाही उचलू शकत? उचलू शकतो, पण वेगळं राहून नाही, निखिलने स्पष्ट सांगितलं. तुम्ही जर माझा खर्चही उचलू शकत नाही तर मग माझ्याशी लग्नच का केलं? निशाचा आवाज उपरोधाने भरलेला होता. मला एक गोष्ट अजूनही कळत नाही. काही लोक स्वतः एक दमडी कमवत नाहीत, पण अपेक्षा मात्र असते सुंदर बायकोची. यापेक्षा तर अविवाहित राहणं केव्हाही चांगलं होतं. निशा, तू राईचा पर्वत का करतेस? माझ्या बाबांना इतकी पेन्शन मिळते की ते स्वतःचा खर्च स्वतःच भागवतात. ते माझ्या पगारातून एक रुपयाही घेत नाहीत. पण तुझ्या छंदामुळे माझा पगार पंधरा दिवसात संपतो. उरलेला अर्धा महिना कसा काढायचा? खाण्याव्यतिरिक्तही घरातले अनेक खर्च असतात आणि हे तुला समजून घ्यायला हवं. हे तुझंच घर आहे. हो, मान्य आहे, घर खर्च सांभाळणं माझं काम आहे. पण लक्षात ठेव, उधळपट्टी करून घर कधीच चालत नाही. घर चालतं शहाणपणानं आणि उधळपट्टीने बिघडतं, बरबाद होतं. निखिल शांत पण ठाम आवाजात बोलला. निशाचा चेहरा संतापाने लाल झाला. मी काय उधळपट्टी केली? काय केलं एवढं? फक्त खाल्लं, त्यात काय गुन्हा केला? पण मला सगळं समजतं. तुम्ही माझ्यासाठी नाही तर तुमच्या आईवडिलांसाठी पैसे वाचवता. पण आता असं चालणार नाही. इथून पुढे तुमचा सगळा पगार माझ्या हातावर ठेवायचा. मग मी बघते कसा भागतो घर खर्च. निखिल शांतपणे म्हणाला, ठीक आहे. पुढच्या महिन्यात त्याने संपूर्ण पगार निशाच्या हातावर ठेवला. हा घे या महिन्याचा पगार. यामधून पाच हजार बाजूला ठेव. मी एक पॉलिसी भरतो आणि ऑफिसला यायला जायला तीन हजार लागतात. उरलेले पैसे तू ठेव आणि त्यातून घर चालव. निशाने आठ हजार रुपये निखिलला दिले. उरलेले पैसे तिने स्वतःकडे ठेवले. पैसे हातात आल्याबरोबर तिने मनमानी सुरू केली. कसलाही विचार न करता, ना निखिलशी चर्चा केली. खाण्यापिण्याच्या वस्तू, स्वतःसाठी कपडे सगळं खरेदी केलं. एक आठवड्याच्या आत निखिलचा पूर्ण पगार संपला. तुमचा पगार इतका कमी आहे हे माहीतच नव्हतं. एक आठवडाही नाही पुरला. निशा अशा थाटात बोलली जणू ती निखिलवर उपकार करत आहे. आता उरलेला महिना कसा चालवायचा? निखिल तिच्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाला, पन्नास हजार रुपये कमी नसतात निशा. एवढ्या पैशात दहा माणसं एक महिना आरामात भाजी भाकरीवर जगू शकतात. पण तुझ्या मूर्खपणामुळे एक आठवड्यातच सगळा संपला. आता घरात बसून डाळ भात खा. त्याचा स्वर फारसा उंच नव्हता, पण त्यात धार होती. तिला वाटलं की निखिल तिच्यावर ओरडेल, म्हणूनच ती आधी जवळजवळ ओरडतच म्हणाली, माहीत नाही माझ्या आईवडिलांनी कुठल्या भिकाऱ्याच्या घरी माझं लग्न लावून दिलं. एवढी चांगली स्थळं आली होती, पण माझ्या आईवडिलांना हा भिकारी प्रायव्हेट कंपनी मॅनेजर पसंत पडला. निखिल शांतपणे म्हणाला, निशा, परिस्थिती समजून घे. श्रीमंतातला श्रीमंत माणूससुद्धा रोज हॉटेलचं जेवण खाऊ लागला तर तो एक दिवस कंगाल होतो. तू घरात जेवण बनवत जा. मला किचनमध्ये हात भाजून घ्यायचे नाहीत. मला फक्त पैसे हवेत. कुठूनही आणा, पण पैसे द्या. मी एका भिकाऱ्यासारखी या घरात राहू शकत नाही. इतकं बोलून निशा पाय आपटत तिच्या खोलीत निघून गेली.
रात्री निखिल तिला समजावत होता, निशा, मला समजते, लग्नाआधीचं तुझं आयुष्य वेगळं होतं. पण लग्नानंतर प्रत्येक मुलीने सासरच्या पद्धतीनुसार स्वतःमध्ये बदल घडवून आणावा लागतो. मला उपदेश करू नका. जर माझा खर्च तुम्हाला झेपत नसेल तर घटस्फोट द्या. अजूनही मला चांगली स्थळं मिळू शकतात. निशाने तोऱ्याने उत्तर दिलं. हे ऐकून निखिल सुन्न झाला. पण त्या मुद्द्यावर निशाशी अजिबात वाद घातला नाही. निशा रोज निखिलकडे पैसा मागायची, पण तो दरवेळी काहीतरी कारण काढून टाळायचा. अखेर एक दिवस तिचा संयम सुटला. संतापून ती म्हणाली, कंगाल माणसा, हे तुझं घर आता स्वतः सांभाळ. मी निघते. रागाच्या भरात तिने आपले कपडे आवरले आणि दारातून निघताना पुन्हा ठणकावून म्हणाली, ज्या दिवशी माझ्या खर्चापुरते कमवायला लागशील त्या दिवशी मला घ्यायला या. पण त्याआधी आईबाबांपासून वेगळं राहायची व्यवस्था करून ठेवा. निखिल आणि त्याच्या आईने तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला होता. हे सगळं आठवून निशाच्या डोळ्यात अश्रू तरळले. आठवणींचा पूर तिच्या मनात कोसळला आणि ती मनातल्या मनात खूपच व्याकुळ झाली. पण आता त्या सगळ्याचा काय उपयोग? आज ज्या अवस्थेत ती होती त्याला कोणी दुसरं नव्हे, ती स्वतः जबाबदार होती. पार्कमधल्या बाकावर आणि झाडांच्या सावलीत मुला-मुलींची गर्दी वाढली होती. कोणी हसत होतं, कोणी हातात हात घेऊन प्रेमाचे क्षण जगत होतं. निशाने हे सारं पाहिलं आणि खोल श्वास घेतला. मनात एक अजब हुरहुर निर्माण झाली होती. ती उठली आणि बागेतून बाहेर पडली. संध्याकाळ व्हायला अजून वेळ होता. तिने घराकडे पावलं वळवली. रस्त्यावरून चालत असताना पुन्हा ती जुन्या विचारांच्या गर्देत अडकली. त्या विचारांच्या सागरातून ती किती वेळा बाहेर यायचा प्रयत्न करत होती. जेव्हा तिने नवऱ्याचं घर सोडलं आणि माहेरी गेली तेव्हा सगळे सुन्न झाले होते. आई-बाबा आश्चर्यचकित झाले आणि भाऊ तर चिंतेने घायाळ झाला होता. सगळ्यांनी तिला बसवलं, समजून घ्यायचा प्रयत्न केला. असं काय झालं गं बाळा? आईने विचारलं. पण निशा फक्त एवढेच म्हणाले, मी त्या कंगालाच्या घरी परत कधीच जाणार नाही. तुम्ही लोक तुमचं कर्तव्य समजून माझं लग्न लावून मोकळे झालात. पण आता मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगायचंय. मला निखिलपासून घटस्फोट हवा आहे. घटस्फोट हा शब्द ऐकून सगळ्यांना धक्का बसला. काही क्षण तर सगळे गप्प झाले आणि एकटक तिच्याकडे पाहत राहिले. आईने थोड्या वेळाने विचारलं, बाळा, असं काय झालं? दोन महिन्यातच की घटस्फोटाची वेळ आली? हे विचार की काय झालं नाही. निशाचा स्वर कडवट होता. लहान आणि गरीब घरामध्ये माझं लग्न लावून देताना तुम्हाला लाज वाटली नाही. तुम्ही इतकं प्रेमाने मला वाढवलं, माझ्या प्रत्येक हौशेमौजेसाठी झटलात, मग आयुष्यभरासाठी असं गरीब घर का दिलत मला? हेच का माझं नशीब?
काय बोलते आहेस? तो तुझा खर्च उचलू शकत नाही असं का म्हणतेस? तुझा असा खर्च काय आहे जो त्याच्या आवाक्याबाहेर आहे? चांगलं खातंपितं कुटुंब आहे त्याचं. तिच्या वडिलांनी आश्चर्याने विचारलं. बाळा, असं काय घडलं की तुला तुझ्या नवऱ्याशी घटस्फोट घ्यावा वाटतोय? काहीतरी सांग, म्हणजे आम्हालाही कळेल नेमकं काय चाललंय. मी तुला असे संस्कार दिले नव्हते कधीच. फक्त एवढंच सांगितलं होतं की थोडा वेळ वेगळं राहून पहा. पण घटस्फोट हे फार टोकाचं पाऊल आहे निशा. निशा काही बोलणार इतक्यातच तिच्या आईने हस्तक्षेप करत विचारलं, बाळा, काहीतरी सांग ना. असं शांत राहून काहीही होणार नाही. मी सांगितलं ना, मला त्या घरात परत जायचं नाही. मी घटस्फोट घेईन आणि दुसरं लग्न करीन, पण यावेळी घर मी बघेन. तिने आपला निर्णय ठामपणे जाहीर केला. ना कुणाचं ऐकलं, ना कुणाला बोलू दिलं. तेव्हा तिचे वडील अजूनही नोकरी करत होते आणि भावाला नुकतीच नोकरी लागलेली. आई गृहिणी, तिला खाण्यापिण्याची कुठली चिंता नव्हती. दुसऱ्याच महिन्यात तिने वकिलांकडे जाऊन घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. नोटीस मिळाल्यावर निखिल तिला भेटायला आला होता. निशा, चल पुन्हा नव्याने सुरुवात करू, तो नम्रतेने म्हणाला. पण निशाने त्याला स्पष्ट विचारलं होतं, तुम्ही वेगळं घर घेतलं आहे का? नाही, मी त्यांच्यापासून वेगळं राहू शकत नाही. तू असा लहान मुलांसारखा हट्ट धरू नकोस. आपल्या दोघांचंही आयुष्य उद्ध्वस्त होईल. निखिलने विनवणी केली. पण निशाला वादच हवे होते. समजुतीचं स्थानच नव्हतं. मग तयार राहा घटस्फोटासाठी, ती तडाख्यात म्हणाली. जाता जाता निखिल म्हणाला होता, प्रत्येक गोष्टीत हट्ट चांगला नसतो निशा. लक्षात ठेव, कोर्ट सहजासहजी घटस्फोट देत नाही जोपर्यंत ठोस कारण नसतं. पण त्यावेळी तिच्या अहंकाराच्या पडद्यामधून ती ही गोष्ट समजू शकली नव्हती. स्वतःला व्यस्त ठेवण्यासाठी निशाने एका खाजगी शाळेत शिक्षिकेची नोकरी पत्करली होती. कोर्टाने तिला सहा महिन्यांचा अवधी दिला होता. म्हणजे तिने आपल्या निर्णयावर पुन्हा एकदा विचार करावा आणि जर तिला वाटलं की ती पतीसोबत राहू शकत नाही तर या खटल्याची नियमित सुनावणी होईल. सहा महिन्यानंतर निखिलने तिला भेटण्याचा प्रयत्न केला, पण निशा त्याच्याशी बोलायलाही तयार नव्हती. तिचा विश्वास ठाम होता, सहा महिन्यानंतर तिला निश्चितच घटस्फोट मिळेल. मग ती एखाद्या श्रीमंत तरुणाशी लग्न करेल. या विचारांनी ती भरलेली होती. ती वर्तमानपत्र, मासिकं आणि इंटरनेटवर स्वतःसाठी वर शोधू लागली होती. पण पहिल्यांदाच तिच्या मनसुब्यावर पाणी फिरलं. कारण तब्बल सहा महिन्यांनी केसची पहिली सुनावणी झाली होती. प्रत्येक शनिवारी तारीख लागायची, पण कधी न्यायाधीश रजेवर, कधी वकिलांचा संप तर कधी कोर्टात अन्य खटल्यांमध्ये वेळ जात असे. दरम्यान निखिलने आपला जबाब न्यायालयात सादर केला होता. त्याला निशाला घटस्फोट द्यायचा नव्हता.
तर दुसरीकडे निशाने आपल्या याचिकेत नमूद केलं होतं की तिचा पती तिचं पोषण करण्यास असमर्थ आहे. न्यायालयाने निखिलचे उत्पन्नाचे पुरावे मागितले. यामध्येच दोन तीन वर्ष सहज निघून गेले. शेवटी जज साहेब बदलले. नवीन न्यायाधीशांनी प्रकरण पुन्हा ऐकायला घेतलं. दर तारखेला सुनावणी होत गेली. अखेर अनेक वर्षांनी एका दिवशी न्यायाधीशांनी दोघांनाही समोर बोलावून काही प्रश्न विचारले आणि पुढील तारखेला निकाल सुनावला. दोन्हीही पक्षांचे म्हणणे ऐकल्यानंतर माझा निर्णय पुढीलप्रमाणे आहे. निशा हिच्याकडे घटस्फोट घेण्यासाठी कायदेशीरदृष्ट्या ठोस कारण नाही. त्यांच्यातील एकमेव मतभेद म्हणजे पत्नी सासरच्यांपासून वेगळं राहू इच्छिते तर पती तयार नाही. दुसरं कारण म्हणजे पती तिचं पोषण करू शकत नाही असं पत्नीकडून सांगण्यात आलं. पण प्रतिवादी म्हणजे निखिल मॅनेजर असून त्याचे उत्पन्नाचे पुरावे न्यायालयासमोर सादर झाले आहेत, जे दर्शवतात की तो पोषण करण्यास समर्थ आहे. तसेच पत्नीकडे पतीने तिला मानसिक अथवा शारीरिक त्रास दिल्याचा कोणताही ठोस पुरावा नाही. म्हणून पत्नीने आपल्या पतीसोबत राहून आपले कर्तव्य निभवावे व नात्यात समजूत निर्माण करावी. माझा विश्वास आहे की हे दोघं पुन्हा एकत्र येऊन सुखी संसार करतील. अशा प्रकारे ही याचिका फेटाळली जाते. हा निर्णय ऐकून निशा सुन्न झाली. जवळजवळ पाच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा निकाल आला होता. तिच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. आता मी कुठे जाणार? हा प्रश्न तिला छळत होता. तिचा राग कोर्टावर नव्हता, राग होता निखिलवर. जर त्याने घटस्फोटाला मान्यता दिली असती तर हा सगळा त्रासच टळला असता, ती मनात म्हणाली. निखिलने तडजोडीचा हात पुढे केला. आपण पुन्हा एकत्र राहण्याचा प्रयत्न करूया. मतभेद आपोआप दूर होतील, तो म्हणाला. पण निशा अजूनही त्या विचारात नव्हती. ती नवऱ्याच्या घरी परत गेली नव्हती. निखिल तिला समजवायला पुन्हा गेला. निशा, तू आपल्या हट्टामुळे आपलं दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त करत आहेस, त्याने सौम्य शब्दात म्हटलं. तेव्हा निशा भडकली होती. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस तू. मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मग घटस्फोट का देत नाहीस तू? तुला समजतच नाही. का नाही समजून घ्यायचा प्रयत्न करत? निखिलने विचारलं. लग्न म्हणजे काही खेळ नाही. वाटलं तर लग्न, नाहीतर वाटलं तर घटस्फोट. आपली न्यायव्यवस्था ही नात्यांना गंभीरतेने पाहते. ती नाती तोडण्यात नाही तर जोडण्यात विश्वास ठेवते. मला वाटत नाही की तुला सहज घटस्फोट मिळेल. तुला वाटतं तू सुंदर आहेस म्हणून तुझं लगेच दुसरं लग्न होईल. कदाचित एखादा राजकुमार भेटेलही, पण तो तुला खरंच सुखात ठेवेल याची खात्री कुठे आहे? निखिलच्या शब्दात टोमणा होता. निशा म्हणाली, मी त्याला सुख देईल, मग तोही मला देईल. निखिल म्हणाला, हेच तू माझ्या बाबतीतही करू शकली असतीस. तुझ्या या निरर्थक हट्टातून बाहेर ये. नात्यांना संधी दे, मग सुखाचे दरवाजे आपोआप उघडतील.
मी तुमच्याशी ॲडजस्ट करू शकत नाही. मला तुमचे आई-वडील आवडत नाहीत. माझं डॉट कॉम प्रोफाईल मी आधीच अपडेट केलंय. माझ्यासाठी खूप चांगली स्थळं येत आहेत. निशाचा विश्वास ठाम होता. पण आयुष्य इतकं सोपं नसतं. सगळ्याच राजकुमारांची घोडी सुसाट धावत नसते. निशा निखिलशी अशा सुरात बोलत होती, जणू ती आपला हक्क मागत होती. पण निखिलने तिच्या शब्दांकडे कानाडोळा केला. रागाने तो फुत्कारला, तू दुसरं लग्न करशील, पण माझं तसं नाही. मी दुसरं लग्न करू शकत नाही. शेजारी-पाजारी, नातेवाईक काय विचार करतील? सांगतील ना? निखिल बायकोला टिकवू शकला नाही. एखाद्या गरीब मुलीशी लग्न कर आणि सुखी राहा. निशाने उपहासाने हसत त्याची टिंगल केली. निखिल उदास मनाने परत गेला. निशा आईवडिलांच्या घरी राहत असूनही तिला तिथे आता परकेपणाची जाणीव वाटू लागली होती. आपल्याच लोकात ती उपेक्षित, कोरडं जीवन जगत होती. हळूहळू तिच्या मनात उमगू लागलं, तरुण स्त्रीसाठी खरी जागा सासरी असते, माहेरी नव्हे. पण हे सगळं कळूनही ती निखिलसोबत कोणतीही तडजोड करायला तयार नव्हती. इंटरनेटवर दिसणाऱ्या आकर्षक स्थळाने तिचं मन भुरळलं होतं. कितीतरी मुलांशी ती फोनवर बोलली होती. काही दिवसांनी तिच्या हाती थोडे पैसे आले आणि तिच्या मनसुब्यांना पुन्हा एकदा पंख फुटले. तिने वकिलांशी संपर्क केला. वकील साहेब, कसंही करा, मला माझ्या नवऱ्यापासून घटस्फोट मिळवून द्या. वकील म्हणाले, परत अर्ज द्यावा लागेल. यावेळेस ठोस कारण देणं आवश्यक आहे. पूर्वीचे न्यायाधीश बदली झाले आहेत. आता नवीन न्यायाधीश आले आहेत. उद्या पैसे घेऊन या. परत अर्ज दाखल करून अर्ज पुन्हा कोर्टात दाखल झाला. न्यायालयाने विचारासाठी सहा महिन्यांचा कालावधी दिला. कायद्याने ठरवलेली ती एक नियमित प्रक्रिया होती. पण निशाला या प्रक्रिया किती लांबेल याची कल्पनाच नव्हती. प्रत्येक सुनावणीची तारीख तीन-चार महिने पुढे ढकलली जात होती. कधी न्यायाधीश रजेवर, कधी वकिलांचा संप, कधी अर्ज अपुरा. नेहमीच काही ना काही कारण समोर येई. पेशी लांबत होत्या, पण तिच्या जीवनाचा धागा मात्र हळूहळू संपत चालला होता. एक मन म्हणायचं, सगळं विसरून परत निखिलकडे जा. पण दुसरं मन लगेच अडवायचं, तू तुझी हार मान्य करतेस, लोक काय म्हणतील? सासरचे टोमणे देतील, परत आली नाक घासून आली, तुझ्या स्वाभिमानाचं काय? अशा वेळी तिच्या आतला अहंकाराचं नाग डोकं वर काढायचं आणि तिला पुन्हा मागे वळण्यापासून रोखायचं. खटला चालूच राहिला. सुनावणीच्या प्रत्येक दिवशी नवीन अपेक्षा, पण तोच थकवा, तोच निराशाजनक अनुभव. जेव्हा खटला तिच्या सर्व शक्ती शोषून टाकायचा, तेव्हा ती थकून जायची. क्षणभर वाटायचं, सोडून दे सगळं, तडजोड कर. पण त्या अहंकाराच्या उंच डोंगरावर बसलेली निशा खाली उतरायला धजावत नव्हती. एकदा तिने वकिलाला विचारलं, खटला मागे घेता येईल का? तो शांतपणे म्हणाला, आता इतक्या पुढे आल्यावर मागे फिरण्यात काही अर्थ नाही. दरम्यान तिचं सौंदर्य मावळायला लागलं होतं. सततच्या मानसिक तणावामुळे ती पस्तिसाव्या वर्षीच पन्नासची वाटू लागली होती. तिची स्वप्न तुटून विखुरली होती. सौंदर्य हरवलं होतं.
जीवनाच्या बागेत ना गोडसर गुणगुणणारे भुंगे उरले होते, ना रंगीबेरंगी फुलपाखरं. चारही बाजूंनी एक उदास आकाश पसरलेलं, पायाखाली तापलेलं वाळवंट, ज्याला कुठेच शेवट नव्हता. खटला चालूच राहिला. दरम्यान कितीतरी न्यायाधीश आले गेले, पण तिचा खटला तसाच, ठप्प, ज्या ठिकाणी सुरू झाला होता तिथेच अडकलेला. आता तिला घटस्फोटाचं आकर्षणही उरलं नव्हतं. काही वर्षं फक्त ओढत गेली. तोच एकटेपणा, तीच निराशा, तेच न संपणारं चक्र. नवीन दिशा, नवीन वाट, कुठेच काही नव्हतं. जेव्हा तिचं शरीर कोमेजलं, डोळ्यांची चमक मावळली, सौंदर्य हरवलं आणि केस चांदीसारखे पांढरे झाले, तेव्हा एका सुनावणीच्या दिवशी न्यायाधीशाने तिच्याकडे पाहत विचारलं, आताही तुम्हाला घटस्फोट हवा आहे का? ती काहीच बोलली नाही. ओस पडलेल्या डोळ्याने हळूच निखिलकडे पाहिलं. तो मान खाली घालून बसला होता. तिच्याकडे पाहण्याचाही धीर करत नव्हता आणि निशाही त्याच्याकडे नजर उचलून बघत नव्हती. आज मात्र पहिल्यांदा नजरानजर झाली. जर पहिल्यांदाच नजरा भेटल्या असत्या तर मनातील सगळी दरी मिटली असती कदाचित. खंतही संपली असती. दहा वर्षं उलटून गेली होती आणि आता निशाला स्पष्ट जाणवू लागलं होतं, या नात्याचा शेवट केवळ कायदेशीरपणे करण्यात आता काही अर्थ उरलेला नाही. ती शांत राहिली. तिच्या वकिलाने नम्रतेने न्यायालयाला सांगितलं, महोदय, आम्ही यापूर्वी स्पष्ट केलं आहे की पत्नीला पतीसोबत सहजीवन पुढे सुरू ठेवायचं नाही. निशाच्या मनातून गोंधळ उसळत होता, थांबा, थांबा. पण त्या क्षणी जणू कुणीतरी तिचा गळाच दाबून टाकला होता. ती एक शब्दही बोलू शकली नाही. बघा, पण दोघेही एकत्र कधीच राहिले नाहीत आणि तरीही ही गोष्ट दोघंही कोर्टापासून लपवत होते. कारण त्यांना वाटत होतं, कोर्टाला जर ही बाब समजली तर त्यांच्या आदेशाची अवहेलना समजून त्यांच्यावर कार्यवाही होईल. निखिलही हेच सत्य कोर्टापासून लपवत होता. शक्यता आहे की तो निशाच्या भावना दुखावू नयेत म्हणून तसं करत होता. प्रत्येकाचा एक हट्ट होता आणि कोर्टाची आपली एक गती होती, जी कोणाच्याही वैयक्तिक आयुष्यामुळे बदलत नव्हती. मात्र दोन जीव या न्यायप्रक्रियेत अडकून हळूहळू झिजत होते. तिचं आयुष्य चालू होतं, पण त्यात जीव उरलेला नव्हता. ती केवळ एक चालती बोलती रिकामी देहछाया झाली होती. एक दिवस तिच्या मोबाईलवर वकिलाचा फोन आला. पुढील सुनावणीत कोर्टाचा अंतिम निर्णय लागेल. निखिलने लेखी दिलं आहे की तो घटस्फोटास तयार आहे. हे ऐकताच तिच्या अंतःकरणावर जणू एखादा डोंगर कोसळून पडला. ती आतून पूर्णपणे तुटून गेली होती. पण तिच्या डोळ्यातले अश्रूही आता कोरडे पडले होते. ती एखाद्या कोरड्या तळ्यासारखी वाटत होती. खोलवर दडपून गेलेली, पण जीवनदायी पाण्याचा एक थेंबही उरलेला नव्हता. निखिलने लेखी परवानगी दिल्यानंतरच न्यायाधीशालाही जाणवलं असावं की जर इतक्या वर्षांनंतरही हे दोघं एकत्र नांदू शकले नाहीत, तर त्यांना घटस्फोट दिलेला योग्यच ठरेल. पुढच्या सुनावणीस ती कोर्टात गेली. निखिलही आला होता. तो तिच्यासारखाच थकलेला, वयोवृद्ध वाटत होता. दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं. निखिलच्या डोळ्यात गूढ वेदनेचे भाव दाटलेले होते. त्याच्या मनावर खोल जखमा झाल्या होत्या, पण त्या तो कुणालाही सांगू शकत नव्हता. ते दोघं कोर्टाच्या दोन विरुद्ध टोकावर उभं राहून निर्णयाची वाट पाहत होते. तिला घटस्फोट मिळाला, पण तिच्या मनात समाधान नव्हतं. दहा वर्ष हा काळ काही थोडा नव्हता. आता या निर्णयानंतरही तिच्या मनात पुढचं आयुष्य जगण्याची कोणतीच ओढ उरलेली नव्हती. आता पुढे काय, तो जुना प्रश्न पुन्हा एकदा तिच्यासमोर उभा ठाकला होता. बाहेर चहूकडे लाईट लागले होते, पण तिच्या आत मात्र घनदाट अंधार दाटून आला होता. तिचं काळीज बुडत चाललं होतं. तिचं सौंदर्य आता लोप पावत होतं आणि सौंदर्य नाहीसं झाल्यावर तिला जाणवलं की तिचा सारा गर्वही कुठेतरी हरवून गेला होता. आता काय करावं हेच तिच्या लक्षात येईना. कारण आता तिचं कुणीच उरलेलं नव्हतं. दादा वहिनी आधीच दुरावले होते. नवऱ्यापासून कायदेशीररित्या विभक्त झाली होती, पण आता ती कोणाचीच नव्हती. अर्धं आयुष्य संपलं होतं. आता कोणाच्या आधारावर उरलेलं आयुष्य जगायचं? मनात ठाम निश्चय करून निशा ठरलेल्या दिशेने निघाली होती. गल्ली पूर्णपणे शांत होती. चहूकडे अंधार दाटलेला. फक्त एखाद्या घराच्या खिडकीतून येणारा प्रकाश गल्लीभर उमटत होता. अशा त्या अंधाऱ्या आणि गूढ शांततेत काही स्पष्ट दिसत नव्हतं. पण निशाच्या अंतःकरणात एक विलक्षण प्रकाश उजळला होता, ज्यात तिला सर्व काही स्पष्टपणे दिसत होतं. आता तिच्या मनात कोणतीच द्विधा राहिली नव्हती. घराच्या आतही शांततेचं साम्राज्य पसरलेलं होतं. ती हळूच पुढे झाली आणि दरवाजाची बेल वाजवली. बेलचा आवाज आला. साधारण दोन मिनिटांनी दरवाजा उघडला. समोर निखिल उभा होता. चेहरा थोडा थकलेला, डोळ्यात ओळखीची एक झलक. बाहेर काळोख असूनही घरातून येणाऱ्या प्रकाशात त्याने क्षणात निशाला ओळखलं, पण त्याच्या ओठावर एकही शब्द आला नाही. निशाचं मन शांत होतं, डोकं स्थिर, पण हृदयात खोलवर साठलेली भावना आता ओसंडून वाहायच्या बेतात होती. निखिल काहीतरी बोलायला पाहत होता, पण तेवढ्यात निशा थेट जवळ आली आणि स्पष्टपणे म्हणाली, निखिल, मी खूप थकली आहे. मला फक्त थोडा वेळ बसायचं आहे. निखिल बाजूला झाला. तिने घरात प्रवेश केला. ती थेट सोफ्यावर जाऊन धपकन बसली आणि खोल श्वास घेऊ लागली. निखिल धावत जाऊन पाण्याचा ग्लास घेऊन आला. ग्लास तिच्यासमोर ठेवत म्हणाला, हे घे, पाणी पी. क्षणभर शांतता पसरली. निखिल हळू आवाजात मान खाली घालून म्हणाला, सगळं संपलं निशा. निशा सरळ बसली. डोळे स्थिर ठेवून म्हणाली, नाही निखिल, सगळं संपलेलं नाही. आयुष्य असं सहजासहजी संपत नाही. नाती तुटतात, पण त्यांचं अस्तित्व मरत नाही. जर काही संपलं असेल तर ते माझं अज्ञान, माझा अहंकार आणि हो, कदाचित माझं सौंदर्यही आता नष्ट झाले. पण तुझ्यासाठी माझं प्रेम मात्र वाढलं आहे. पण आता याला काही अर्थ नाही. निखिलने थकलेल्या स्वरात उत्तर दिलं. आपण पुन्हा एकत्र राहू शकत नाही का? ती जवळ बसून हळू आवाजात म्हणाली.
मी तुला खूप त्रास दिला. खरं तर मी जे करत होते ते चुकीचं होतं हे मला खूप आधीच कळलं होतं. मग त्यावेळी परत का आली नाहीस? निखिलचा स्वर आता थोडा मवाळ झाला होता. अविवेकाचं मळप पूर्णपणे दूर झालं नव्हतं. अहंकाराची भिंत मध्ये होती. ती तडकली होती, पण अजून कोसळली नव्हती. पण तुम्ही कोर्टात असं का म्हणालात की तुम्हालाही घटस्फोट हवा आहे? निशाने थेट विचारलं. तुला माहीत नाही निशा, कोर्ट कचेऱ्यांचे चक्कर किती कुटुंब उद्ध्वस्त करतात. मला वाटत होतं की काही वर्षात तुला शहाणपण येईल. पण जेव्हा दहा वर्षं उलटली आणि तुझं तारुण्यही झपाट्याने संपत चाललं, तेव्हा मला संमती द्यावी लागली. नाहीतर ही केस आयुष्यभर चालू राहिली असती. निशा काही क्षण त्याच्याकडे स्तब्ध नजरेने पाहत राहिली. मग शांतपणे म्हणाली, म्हणजे आता कोर्टाचा निर्णय मान्य कराल का? ती मुद्दाम वाक्य अपूर्ण ठेवून थांबली. निखिलच्या मनात एक वेदनेची लहर उसळली. तो खोल श्वास घेत म्हणाला, माझ्या मनात तुला नाकारण्याचा विचार कधीच आला नाही. मी फक्त तुझ्या हट्टापुढे हतबल झालो होतो. म्हणजे तुम्ही तुमच्या मनाचा निर्णय आता स्वीकारता का? निखिल काहीही बोलला नाही. फक्त भावूक नजरेने निशाच्या थकलेल्या पण शांत चेहऱ्याकडे पाहत राहिला. निशा सगळं समजून गेली. ती हळूच पुढे सरसावली आणि आपलं डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं आणि खऱ्या अर्थाने शांत आणि समाधानी झाली. एका नात्याचा शेवट झाला नव्हता. पुन्हा एकदा नवीन सुरुवात होणार होती. प्रत्येकाने आपल्या नात्याला एक संधी जरूर द्यावी. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.